अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याप्रकरणी एकास न्यायाधीश एस एस काकडे यांनी दहा वर्षाची शिक्षा आणि पन्नास हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली. पांडुरंग श्रीरंग केंगार वय सव्वीस, राहणार इंदिरानगर झोपडपट्टी तासगाव असे आरोपीचे नाव आहे. या कामी सरकार पक्षातर्फे अतिरिक्त जिल्हा सरकारी वकील नितीन नरवाडकर यांनी काम पाहिले. पीडित मुलगी सव्वीस ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी इंदिरानगर झोपडपट्टी तासगाव येथे ओढ्यावर कपडे धुण्यासाठी गेले असता आरोपी पांडुरंग केंगार हा मोटरसायकलवर येऊन फिर्यादीचे तोंड दाबून फिर्यादीस जबरदस्तीनं गाडीवर बसून वंजारवाडी येथे घरी नेऊन पीडित मुलीला जीवे मारण्याची धमकी देऊन सव्वीस ते तीस ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी असे चार दिवस फिर्यादीस घरामध्ये कोंडून तिच्यावर जबरदस्तीनं अत्याचार केला. त्या अनुषंगे पीडितेनं तासगाव पोलीस स्टेशनला एकतीस ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी फिर्याद दिली होती. त्या अनुषंगे आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला. त्यानंतर न्यायालयात दोषारोप दाखल केले. सदर कामी तासगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पी डी पवार यांनी तपास केला. सदर कामी सरकार पक्षातर्फे एकूण बारा साक्षीदार तपासण्यात आले. वरील सर्व साक्षीदारांच्या साक्षीचा विचार होऊन आणि सरकारी वकिलांनी केलेला युक्तिवाद, सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय यांचे दिलेले न्यायनिवाडे यांना ग्राह्य धरून आरोपीला शिक्षा ठोठावण्यात आली. सदर कामी कोर्ट केसमध्ये तासगाव पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल माळकर, महिला police head constable Vandana Misal, पैरवी कक्षातील सुनीता आवळे, महिला कॉन्स्टेबल रेखा खोत यांनी मदत केली. त्याचप्रमाणे सांगली जिल्हा न्यायालयाचे पैरवी कक्षातील इतर पोलिसांचे सहकार्य मिळाले.